देवपूरमध्ये गैरवसाहतीत एका तरुणाला पत्ता विचारण्याच्या बहाण्याने त्याच्या खिशातील सुमारे दहा हजार रुपये किमतीचा मोबाईल लंपास करणाऱ्या दोघा भामट्यांना अवघ्या अर्धा तासात अटक करण्यात देवपूर पोलीस स्टेशन व एलसीबीच्या पथकाला यश आले आहे. देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील सरकारी वाहनाने गस्त करीत असताना अनिल अरुण अनिल चौधरी वय बावीस, राहणार मेहदगाव, तालुका सेंधवा, जिल्हा बडवानी, हमो गायत्रीनगर, देवरे हॉस्पिटलसमोर देवपूर धुळे हा देवरे हॉस्पिटलसमोरील कानुश्री सरस रसवंती समोर गस्त घालीत असलेल्या वाहनाला हात देऊन गाडी थांबवून सांगितले की थोड्या वेळापूर्वी एक काळ्या रंगाची मोटरसायकल आलेल्या दोन तरुणांनी त्याला पत्ता विचारण्याच्या बहाण्याने खिशातला दहा हजार रुपये किमतीचा मोबाईल हिसकावून पळून गेले. याबाबत सा पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी तात्काळ सूत्रे हलवून स्थानिक गुन्हे शाखेचे संजय पाटील यांच्याकडे तांत्रिक माहिती मागितली. ती माहिती त्यांनी त्वरित पुरवली. त्याचवेळी धुळे एलसीबी टीम देखील साक्री रोड परिसरात गस्तीस होती. देवपूर पोलीस स्टेशन डीबीचे police head constable Pankaj Chavan, police constable Saurabh Kute यांना माहिती पाठवून दोन्ही पथकाने सापळा रचून यातील संशयित अक्षय सुरेश चव्हाण, दैठणकर नगर, वाडी भोकर रोड देवपूर, दीपक मारुती धनले पंचवीस, इंदिरानगर, गोंदूर रोड देवपूर धुळे यांना पांझरा नदी किनारी पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन हद्दीत पकडले. फिर्यादी व नातेवाईक यांना घेऊन पोलीस निरीक्षक धनंजय पाटील तेथे पोहोचले. सदर फिर्यादीने मोबाईल चोरणाऱ्या दोघा आरोपींना समक्ष ओळखले. त्यांची पोलिसांनी झडती घेतली असता त्यांच्याकडे वरील चोरीस गेलेला मोबाईल फोन, गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल क्रमांक एम एच अठरा सी सी दहा एकतीस अशी मिळून आली, ती जप्त केली. तसेच आरोपीकडे आणखी एक मोबाईल सापडल्याने तो देखील जप्त करण्यात आलेला आहे. दोघे आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी दिली.
सगळे.
Roll sir.
नमस्कार. दिनांक सव्वीस तीन चोवीस रोजी साधारण रात्री बारा वाजून वीस मिनिटांनी मी पोस्टे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना फिर्यादी अरुण चौधरी मला येऊन भेटले. त्यांनी सांगितले की थोड्या वेळापूर्वीच दोन मुलांनी त्यांचा पत्ता विचारण्याच्या बहाण्याने थांबवून त्यांच्या खिशातून एक रेडमी कंपनीचा मोबाईल हिसकून मोटर काळ्या रंगाच्या मोटरसायकलने पळून गेले आहे. त्या माहितीच्या आधारे आम्ही तात्काळ सूत्र हरवली. एल सी बीचे एस आय संजय पाटील यांच्या संपर्क केला. त्यांच्याकडून तांत्रिक माहिती मागवली या मोबाईलच्या बाबतीतली. त्यांनी ती त्वरित दिली, आम आम्हाला दिली. त्याचबरोबर एल सी बीच्या पथकाला जे स साक्री रोडला गस्त करत होते त्यांना देखील ही माहिती पुरवली. दोघंही पथकांनी संयुक्तपणे कारवाई करत ताबडतोब सा सापळा रचला आणि सापळा रचून यातील गुन्हेगारांना ता ताब्यात घेतले. त्याचबरोबर फिर्यादीला घेऊन मी तिथे पोहोचलो. मी गेल्यानंतर फिर्यादीने समक्षच आरोपींना यात ओळखलेले आहे, त्याचा मोबाईलही ओळखलेला आहे आणि यातील दोघंही आरोपी हे स सराईत गुन्हेगार आहेत. यापूर्वी त्यांच्याकडे त्यांच्यावर या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत आणि या बाबतीत गुन्हा दाखल करून तपास सुरू केलेला आहे. तपास ए पी आय पाटील करत आहेत आणि या बाबतीत आम्हाला माननीय S P sir, Nivare sir, Additional S P Kale sir आणि S D P O S P Reddy sir यांचं याबाबतीत मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि त्वरित कारवाई करून अ, देवपूर पोलीस स्टेशन आणि एल सी बीच्या टीमने हा गुन्हा अ, शोध लावलेला आहे.
Loknayak news.